नमस्कार मित्रांनो, तुम्ही दररोज शेअर बाजारामध्ये ट्रेडिंग करत आहात, इन्व्हेस्टमेंट करत आहात, दररोज तुम्ही मार्केटचं अनालिसिस करत आहात. अनालिसिस करत असताना तुम्हाला दिसतंय कधी मार्केटमध्ये स्टॉकची प्राइस वर जाते तर कधी प्राइस खाली जाते. ही जी प्राइस वरती जाते किंवा खाली जाते हे नेमके का जाते? या मार्केटमध्ये अशी नेमकी कुणाकडे ती पॉवर आहे जे लोक या स्टॉकच्या प्राइसला वरती घेऊन जात आहेत किंवा स्टॉकच्या प्राइसला खाली घेऊन येत आहेत? मित्रांनो, तुमच्या आणि माझ्यासारख्या छोट्या रिटेलरकडे ही पॉवर बिलकुल नाहीये. मित्रांनो, मार्केटमध्ये असे काही स्मार्ट प्लेअर आहेत, असे काही इन्स्टिट्यूशन आहेत, अशा काही बँक्स आहेत, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आहेत, डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आहेत, ज्यांना स्मार्ट मनी असं म्हटलं जातं. मित्रांनो, हे मार्केट मेकर्स आहेत. हे मार्केटला त्यांना ज्या डायरेक्शनला घेऊन जायचं त्या डायरेक्शनला ते कधीही घेऊन जाऊ शकतात. तुम्ही आणि मी मार्केटमध्ये फक्त चार्ट बघून ट्रेडिंग करणारे इन्व्हेस्टर किंवा ट्रेडर आहोत. पण मित्रांनो, जे लोक स्वतः चार्ट तयार करतात त्यांच्यासोबत ट्रेडिंग करण्यामध्ये जी मजा आहे ती दुसरीकडे कुठेही नाही, हे पहिल्यांदा लक्षात. मित्रांनो, हे लोक लाखो कोटी रुपये घेऊन मार्केटमध्ये येतात आणि मार्केटमध्ये पैसे टाकतात, याला स्मार्ट मनी असं म्हटलं जातं. मित्रांनो, ते ज्या ठिकाणी पैसे टाकतात त्याच डायरेक्शननं मार्केट चालायला सुरुवात करतं. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला ज्या चार्टवरती वेगवेगळ्या कॅन्डल दिसत आहेत, कॅन्डलच्या साहाय्याने एक ट्रेंड लाईनचं फॉर्मेशन होतंय, मार्केट अप ट्रेंडमध्ये चाललंय, मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये चाललंय, मार्केट साईडवेज ट्रेंडमध्ये चाललंय. ह्या सगळ्या गोष्टी आपण मार्केटमध्ये बघत असतो. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी होत असताना मार्केटमध्ये काही झोन तयार होत असतात, काही मार्केटमध्ये लिक्विडिटी ट्रॅप तयार होत असतात, त्याचबरोबर मार्केटमध्ये मॅन्युप्युलेशन देखील होत असतं. मित्रांनो, हे आपल्याला सर्व गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी स्मार्ट मनी कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक्झॅक्ट स्मार्ट मनी कन्सेप्ट काय आहे, त्याचे कोर एलिमेंट्स काय आहेत आणि ह्याच्या सहाय्यानं ट्रेडिंग कशा पद्धतीनं केलं जातं याची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंट्स देखील करा. मित्रांनो, ज्यावेळेला स्मार्ट मनी कन्सेप्टचा प्रश्न येतो त्यावेळेला आपल्यासमोर साहजिकच प्रश्न तयार होतो की आपण कॅन्डलचा खेळ बघून ट्रेडिंग करायचं का जी लोक कॅन्डल तयार करतात त्यांच्यासोबत ट्रेडिंग करून पैसा मिळवायचा, या दोन्हीपैकी तुम्ही कोणता पर्याय स्वीकाराल? मला माहित आहे डेफिनेटली मित्रांनो, जे लोक मार्केटमध्ये कॅन्डल तयार करत आहेत त्या लोकांच्या सोबत जाऊन ट्रेडिंग करण्यामध्ये जी मजा आहे दुसरं मार्केटमध्ये कुठेही नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ज्यावेळेला आपल्याला स्मार्ट मनी कन्सेप्ट समजून घ्यायचे असते त्यावेळेला आपल्याला बीओएस माहित असलं पाहिजे. बीओएस कशाला म्हटलं जातं? Break of structure. मित्रांनो, याचा साधा सिंपल अर्थ आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला हाय तयार होतात, बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये लो तयार होतात आणि मार्केट स्वतःचं स्ट्रक्चर जे आहे ते काय करत असतं, बदलत असतं आणि ट्रेडरसाठी हे महत्वाचे सिग्नल असतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी आपल्याला मार्केटचा कोणता ट्रेंड सुरू आहे, कोणता ट्रेंड बुलिश आहे, कोणता ट्रेंड बेरिश आहे, कोणता ट्रेंड साईडवेज आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कशाच्या सहाय्याने समजतात? मार्केटमध्ये तयार झालेले वेगवेगळे हाय आणि मार्केटमध्ये तयार झालेले वेगवेगळे लो, म्हणजे त्याला ब्रेक ऑफ स्ट्रक्चर असं देखील काय केलं जातं, म्हटलं जातं. मित्रांनो, ज्यावेळेला मार्केट पाठीमागचा हाय ब्रेक करतं त्यावेळेला मार्केटमध्ये जो असणारा अप ट्रेंड आहे तो अजून स्ट्रॉंग होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
जर समजा मार्केटनं पाठीमागचा लो ब्रेक केला असेल तर मार्केटमध्ये जो डाऊन ट्रेंड आहे तो अजून कंटिन्यू होतो किंवा तो स्ट्रॉंग बनतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, BOS चा अर्थ काय होतो? ब्रेक ऑफ स्ट्रक्चर याचा अर्थ ट्रेंड पुढे कंटिन्यू चालू राहणं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ज्यावेळेला BOS चा प्रश्न येतो, BOS चा वापर नेमका कशासाठी केला होतो? तर मार्केटचा जो ट्रेंड आहे तो चालू आहे की बंद आहे किंवा त्याचं कन्फर्मेशन आहे हे समजण्यासाठी आपल्याला वापर करता येतो. नॉर्मल प्राइस खाली होणं, वर जाणं हे महत्वाचं नाही आहे, पण मित्रांनो मार्केटमध्ये जे हाय बनतात, मार्केटमध्ये जे लो बनतात, ते हाय आणि लो ज्यावेळेला ब्रेक बंद होतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं BOS structure जे आहे ते त्या ठिकाणी काम करतं आणि ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झाल्यानंतर आपल्याला इन्स्टिट्यूशनची दिशा समजते. त्याचबरोबर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लिक्विडिटी घेऊन पुढे ट्रेंड जो आहे तो कंटिन्यू केला जातो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, हे मार्केटला समजून घेत असताना चेंज ऑफ कॅरेक्टर देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मार्केटचा एक स्वभाव आहे बदलत राहणं. मार्केट कधीही अप ट्रेंडमध्ये असत नाही किंवा मार्केट कधीही कायमस्वरूपी डाऊन ट्रेंडमध्ये असत नाही किंवा मार्केट कायमस्वरूपी साईडवेज राहतं असं देखील नाही. मार्केट सातत्यानं काय करत असतं, स्वतःची दिशा बदलतं. कधी मार्केट अप ट्रेंडला असतं, कधी मार्केट डाऊन ट्रेंडला असतं. पण मित्रांनो, ज्यावेळेला अप ट्रेंडचा शेवट होतो त्यावेळेला चेंज ऑफ कॅरेक्टर जे आहे ते तुम्हाला कॅन्डलमध्ये चार्टवरती दिसून येतं किंवा मार्केटचा ज्यावेळेला डाऊन ट्रेंड संपतो त्यावेळेला आपल्याला चेंज ऑफ कॅरेक्टर जे आहे ते काय होतं स्क्रीनवरती दिसून येतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ज्यावेळेला मार्केट हायर हाय फॉर्मेशन तयार करत असतं, हायर लो फॉर्मेशन तयार करत असतं, त्यावेळेला आपण काय म्हणतो, मार्केट सध्याला अप ट्रेंडमध्ये चाललंय, म्हणजे पाठीमागच्या हायशी तुलना करता नेक्स्ट हाय हायर साईडला तयार झाला. त्यानंतर परत एक मार्केटनं नवीन हाय तयार केला, तो देखील कुठे आहे, प्रिव्हियस हायच्या वरती तयार झाला, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्याच वेळेला मार्केटमध्ये जो लो तयार झालाय तो देखील हायर साईडला लो सातत्यानं तयार होतोय. अशी रचना जी आहे ती काय होत असते, चेंज ऑफ कॅरेक्टरमध्ये होते. त्यावेळेला मार्केटमध्ये अपट्रेंड असतो. समजा मार्केटनं अचानक पाठीमागचा हायर लो जर ब्रेक केला तर आता मात्र काय होतो, मार्केटचा जो अपट्रेंड आहे तो मित्रांनो वीक होतो आणि त्यानंतर मार्केटमध्ये डाऊन ट्रेंडला सुरुवात होते. आणि ज्यावेळेला मार्केट डाऊन ट्रेंडला जातं त्यावेळेला मार्केटमध्ये लोअर लो फॉर्मेशन त्याचबरोबर लोअर हाय फॉर्मेशनचं रचना जी आहे ती मार्केटमध्ये झालेली तुम्हाला दिसून येते. पण मित्रांनो, मार्केटमध्ये अचानक मोठा लोअर हाय फॉर्मेशन तयार झाला तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला काय होईल, मार्केटचा डाऊन ट्रेंड संपला आहे असा अर्थ होईल आणि तिथून मार्केट अप ट्रेंडला जाणार आहे असा त्याचा क्लिअरली अर्थ होतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मित्रांनो, या ठिकाणी दोन कन्सेप्ट तुम्ही पहिल्यांदा समजले असतील, BOS आणि CHOCH. आता BOS म्हणजे काय, ब्रेक ऑफ स्ट्रक्चर, आणि CHOCH म्हणजे काय, चेंज ऑफ कॅरेक्टर. मित्रांनो, ह्या दोघांचा जर विचार केला तर पहिली जी कन्सेप्ट आहे BOS, याचा अर्थ मार्केटचा ट्रेंड चालू असल्याचा तो पुरावा आहे, प्रूफ ऑफ कन्फर्मेशन असं देखील म्हटलं जातं. आणि चेंज ऑफ कॅरेक्टर जे आहे त्याचा अर्थ ट्रेंड बदलण्याचा इशारा आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे मे बी पॉसिबल या ठिकाणी काय होणार आहे, मार्केटमध्ये रिव्हर्सल होणार आहे.
मग मित्रांनो, ज्यावेळेला आपल्याला हे मार्केटचं स्ट्रक्चर समजतं, मार्केटचं कॅरेक्टर समजतं, मार्केटमध्ये कुठून ट्रेंड चेंज होणार आहे, मार्केटमधून कुठून रिव्हर्सल येणार आहे, कुठली लेवल इम्पॉर्टंट आहे, कुठून मार्केट हाय तयार करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला BOSच्या माध्यमातून आणि चेंज ऑफ कॅरेक्टरच्या माध्यमातून लक्षात येतील. पण मित्रांनो, मार्केटमध्ये काम करत असताना स्मार्ट मनीची कन्सेप्ट समजून घेत असताना अजून एक कन्सेप्ट आहे जी प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे, ज्याला फेअर व्हॅल्यू गॅप असं देखील म्हटलं जातं किंवा बऱ्याच वेळेला त्याला इम्बॅलन्स असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, मार्केटमध्ये जे मोठमोठे प्लेअर आहेत, ज्यामध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतील, डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतील, स्मार्ट प्लेअर असतील, जसे की बँक असतील किंवा हेज फंड असतील, हे मार्केटमध्ये काय करत असतात, दररोज हजारो कोटींचं बाईंग आणि सेलिंग करत असतात. आणि ते ज्यावेळेला मार्केटमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री करतात त्यावेळेला बऱ्याच वेळेला मोठमोठ्या ग्रीन किंवा रेड कॅन्डल तयार होतात आणि या दरम्यान काही इम्बॅलन्स तयार झालेले तुम्हाला दिसून येतील, त्याला फेअर व्हॅल्यू गॅप असं देखील म्हटलं जातं. मी फेअर व्हॅल्यू गॅप कसा एक्झॅक्ट आयडेंटिफाय करायचा हे पण मी पुढे जाईल तसं चार्टवरती डिटेलमध्ये तुम्हाला काय करेल समजावून सांगेल. मित्रांनो, ज्यावेळेला ह्या गॅपचा आपण विचार करतो, हे गॅप जे आहेत ना ते नॉर्मल कॅन्डलमध्ये बायर आणि सेलर हे दोघेही ट्रेड करत असतात. ज्यावेळेला red green red green candle तयार होतात, ह्या काय नॉर्मल कॅन्डल आहे. पण अचानक इन्स्टिट्यूशन मार्केटमध्ये पार्टिसिपेट झालं आणि त्यांनी अचानक मोठ्या प्रमाणात जर खरेदी विक्री केली तर त्या ठिकाणी लिक्विडिटी इम्बॅलन्स होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ह्या इम्बॅलन्समुळे मार्केट थांबत नाही, मात्र प्राइस मात्र सरळ काय करते, जंप मारून वर जाते किंवा खाली जाते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्या ठिकाणी एक फेअर व्हॅल्यू गॅप तयार झालेला दिसून येतोय. मित्रांनो, ज्यावेळेला फेअर गॅप व्हॅल्यू हा ट्रेडिंगमध्ये इतका महत्वाचा काय हे देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. मार्केट नेहमी मित्रांनो बॅलन्स शोधत असतं, म्हणजे ज्या ठिकाणी बायर आणि सेलर आहेत त्या ठिकाणी मार्केट स्टेबल राहण्याचा प्रयत्न करतं. पण मित्रांनो, ज्यावेळेला इन्स्टिट्यूशन अशा प्रकारचे गॅप तयार करतं ना, त्यानंतर ते गॅप भरून काढण्यासाठी डेफिनेटली मार्केट काय होतं त्या ठिकाणी खाली येतं आणि ज्या ठिकाणी हे फेअर व्हॅल्यू गॅप असतात त्यालाच पोटेन्शियल एंट्री झोन असं म्हटलं जातं. म्हणजे जे स्मार्ट प्लेअरनी तयार केलेला फुटप्रिंट आहे त्याच्या आधारावरती आपण काय करू शकतो, मार्केटमध्ये री एंट्री करण्यासाठीचं एक ठिकाण शोधू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. किंवा बऱ्याच वेळेला त्याला ट्रेडर रिटेस्ट झोन असं देखील म्हणतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की स्मार्ट मनी कन्सेप्ट जे आहे ते आपल्याला स्टेप बाय स्टेप काय करायचे, यूज करायचे. मग ही कन्सेप्ट जर स्टेप बाय स्टेप यूज करायची असेल तर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता? तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला पहिल्यांदा मार्केटचं एक बिग पिक्चर समजून घेणं गरजेचं आहे. मग मार्केटचं तुम्हाला जर बिग पिक्चर समजून घ्यायचं असेल तर हे कशा पद्धतीने तुम्ही समजून घेऊ शकता? तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे चार्टचं डेली कॅन्डलवर अनालिसिस करणं, त्यानंतर चार्टचं 4 तासाच्या टाइम फ्रेमवर अनालिसिस करणं आणि त्यानंतर 1 तासाच्या टाइम फ्रेमवरती शिफ्ट होणं. मग ज्यावेळेला आपण मोठ्या टाइम फ्रेममध्ये मार्केटचं अनालिसिस करतो त्यावेळेला पहिल्यांदा हायर टाइम फ्रेमवर मार्केटचं स्ट्रक्चर तुम्ही आयडेंटिफाय करा. ब्रेक ऑफ स्ट्रक्चर कुठं आहे, चेंज ऑफ कॅरेक्टरचं स्ट्रक्चर कुठं आहे, फेअर व्हॅल्यू गॅप कुठं आहे, हे सगळं काय करायचं आहे तुम्हाला सर्वप्रथम आयडेंटिफाय करायचं आहे 1 तासाच्या टाइम फ्रेमवर किंवा 4 तासाच्या टाइम फ्रेमवर किंवा डेली कॅन्डलवर. त्यानंतर त्या मार्केटचा ट्रेंड सध्या कुठला सुरू आहे, बुलिश ट्रेंड आहे का बेरिश ट्रेंड आहे किंवा साईडवेज ट्रेंड आहे, हे जर आयडेंटिफाय केलं तर तुम्हाला ह्या स्मार्ट मनी कन्सेप्टच्या साहाय्यानं खूप चांगल्या पद्धतीनं ट्रेडिंग करता येतं. त्याचबरोबर त्या चार्टवरती कुठं नेमका BOS तयार झालाय, म्हणजे ब्रेक ऑफ स्ट्रक्चर कुठं तयार झालं आहे, चेंज ऑफ कॅरेक्टर कुठं झालं आहे, फेअर व्हॅल्यू गॅप कुठं आहे, याला काय करायचं तुम्हाला प्रॉपर मार्किंग करून ठेवायचं आहे. मग ज्यावेळेला हे मार्किंग होतं त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटचे लिक्विडिटी झोन ओळखायचे. म्हणजे इन्स्टिट्यूशननं ज्या ठिकाणी हाय तयार केला, ज्या ठिकाणी लो तयार केला, त्या ठिकाणी डेफिनेटली लिक्विडिटी ट्रॅप झालेली असते. मग रिटेल इन्व्हेस्टरचे जे स्टॉप लॉस असतात ना, ते एक्झॅक्ट त्याच एरियामध्ये असतात आणि ते स्टॉप लॉस हिट करून मार्केट हायर साईडला किंवा लोअर साईडला गेलं असतं. मग मित्रांनो, ज्यावेळेला आपण मोठ्या टाइम फ्रेमवर मार्केटच्या महत्वाच्या लेवल, चेंज ऑफ कॅरेक्टर असेल, फेअर व्हॅल्यू गॅप असेल, ब्रेक ऑफ स्ट्रक्चर असेल, हे सगळं आयडेंटिफाय केल्यानंतर तुम्हाला तुमचा चार्ट आता काय करायचा आहे, 1 तासाच्या टाइम फ्रेमवरून डायरेक्ट 5 मिनिट, 10 मिनिट किंवा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती त्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला मार्केटचं सपोर्ट कुठं आहे, मार्केटचं रेजिस्टन्स कुठं आहे, मार्केटनं प्रिव्हियस हाय तयार कुठे केला आहे, प्रिव्हियस लो तयार कुठे केला आहे, हे समजून घ्यायचं आहे. आणि चेंज ऑफ कॅरेक्टरचं बिहेवियर मार्केटमध्ये दिसून येतं, ज्यावेळेला BOSचं कन्फर्मेशन मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला जर त्या मार्केटमध्ये एंट्री केली तर तुम्हाला डेफिनेटली खूप मोठं टार्गेट जे आहे ते मार्केटमध्ये मिळतं. आणि अशा कंडिशनला तुम्हाला नेक्स्ट लिक्विडिटी झोन किंवा स्विंग हाय स्विंग लो जे आहेत नेक्स्ट, त्या ठिकाणी तुम्ही तुमचं टार्गेट किंवा रिस्क रिवॉर्ड रेशो ठेवू शकता आणि त्यानुसार तुम्हाला काय करता येईल, ट्रेडिंग करता येईल. आपल्याला एक्झॅक्ट वर्क कसं करायचं हे मी चार्टवर नेऊन पण काय करतो तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, स्क्रीनवरती जो चार्ट दिसतोय हा निफ्टी इंडेक्सचा चार्ट आहे. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती मी हा चार्ट सेट केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो चार्ट घेतलेला आहे हा 14 फेब्रुवारी 2025चा आहे. मित्रांनो, आज 1 ऑक्टोबर 2025 तारीख आहे. सेबीचे जे रूल्स आणि रेग्युलेशन आहेत त्यानुसार लेटेस्ट 3 महिन्याचा चार्ट आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, त्यामुळे मी बरंच पाठीमागे गेलोय. जवळपास 1 वर्ष पाठीमागचा चार्ट तुमच्यासाठी घेतलाय. चार्टवरती आलो आणि आपण जर ठरवलं की बाबा आपल्याला काय करायचं आता स्मार्ट मनी कन्सेप्ट चार्टवरती यूज करायचे, तर काय झालं, या ठिकाणी एक मार्केटमध्ये लो तयार झाला, त्यानंतर या ठिकाणी एक मार्केटमध्ये लो तयार झाला, त्यानंतर परत एकदा मार्केटमध्ये काय झाला, या ठिकाणी एक हाय तयार झाला आणि परत वरती एक काय झाला, मार्केटमध्ये हाय तयार झाला. हे काय झालं, मार्केटनं हायर हाय फॉर्मेशन तयार केलं, हायर लो फॉर्मेशन तयार केलं, ह्याचा अर्थ मार्केट अपट्रेंडमध्ये.
पण मित्रांनो, मार्केट ज्यावेळेला अपट्रेंडमध्ये असतं, प्रिव्हियस हायच्या खाली येऊन क्लोजिंग देतं. आता या ठिकाणी मार्केटनं काय केलं? हाय तयार केलाय. पण आता मित्रांनो, मार्केटमध्ये नवीन हाय याच्यावरती होणं अपेक्षित होतं, पण मार्केटनं हाय कुठं तयार केला? या ठिकाणी तयार केला. म्हणजे याचा अर्थ मार्केटचं कॅरेक्टर जे आहे ते या ठिकाणी चेंज झालेलं तुम्हाला दिसून येतं, हे पहिल्यांदा. पण मित्रांनो, मी मॅन्युअली जर चार्टचा अनालिसिस करायचं म्हटलं, फेअर व्हॅल्यू गॅप कुठं आहे, ब्रेक ऑफ स्ट्रक्चर कुठं आहे, चेंज ऑफ कॅरेक्टर स्ट्रक्चर कुठं आहे, ह्या जर सगळ्या गोष्टी मी चार्टवरती शोधत बसलो तर मला त्यासाठी काय करावं लागेल? भरपूर टाइम द्यावा लागेल. पण मित्रांनो, मला जर असं एखादं इंडिकेटर मिळालं तर ज्या इंडिकेटरच्या सहाय्याने मी काय करू शकतो, इझिली एक मिनिटामध्ये मार्केटमध्ये कुठं काय तयार झालं हे सगळं सापडतं. मित्रांनो, मी ट्रेडिंग व्ह्यूवरती आलो. ट्रेडिंग व्ह्यूवरती आल्यानंतर या ठिकाणी मी काही इंडिकेटर्स जे आहेत ते लावून ठेवले. आता मित्रांनो, यामध्ये एक इंडिकेटर जे आहेत ना, price action smart money concept आहे. ह्याला तुम्ही काय करा, क्लिक करा. ह्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ऑटोमॅटिक मार्केटमध्ये स्मार्ट मनी कन्सेप्ट जे आहे त्याचा कशा पद्धतीनं वापर केला जातो आणि त्याचा रिझल्ट कसा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक काय होतील, चार्टवरती येतील. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी चार्टला काळजीपूर्वक बघितलं तर या ठिकाणी मार्केटने एक हाय तयार केला, त्याला BOS असं म्हटलं जातं, ब्रेक ऑफ स्ट्रक्चर. इथला हाय ब्रेक केला, मार्केटमध्ये रॅली आली. त्यानंतर परत एक मार्केटनं हाय तयार केला, परत या ठिकाणी काय झालं, मार्केटमध्ये ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झालं आणि परत या ठिकाणी एकदा मार्केटनं काय केला, हाय तयार केला. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. ह्याला काय म्हणायचं, ब्रेक ऑफ स्ट्रक्चर, म्हणजे पाठीमागचा हाय ब्रेक केला का ब्रेक ऑफ स्ट्रक्चर. आता या ठिकाणी जर बघायचं झालं तर इथं ब्रेक ऑफ स्ट्रक्चर कुठे येते, तर या ठिकाणी हा जो डॉट आहे याच्यावरती ब्रेक ऑफ स्ट्रक्चर येत असलेलं तुम्हाला दिसून येतं. आता मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर मार्केटचा पाठीमागचा जो ट्रेंड आहे तो बेरिश आहे. इकडे मार्केट काय करायला, कंटिन्यू डाऊन ट्रेंडमध्ये चाललंय, प्रत्येक वेळेला मार्केटचा लोअर लो फॉर्मेशन बनवलाय. पण या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी काय झालं, चेंज ऑफ कॅरेक्टरचं फॉर्मेशन झालेलं दिसून येतं. इथं काय झालं, चेंज ऑफ कॅरेक्टरचं फॉर्मेशन जे आहे ते तुम्हाला झालेलं क्लिअरली दिसून येतं. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. म्हणजे इथं चेंज ऑफ कॅरेक्टर जसं चेंज होईल तसं तुम्हाला मार्केटवरचा व्ह्यू काय करायचा आहे, चेंज करायचा आणि या ठिकाणी तुम्ही बुलिश व्ह्यू ठेवू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी जर ह्या चार्टवरती आला तर तुम्हाला काही इम्बॅलन्स झालेले दिसून येतील. म्हणजे या ठिकाणी जर बघायचं तर स्मार्ट मनी जे आहे हे इथं बायर किती आहेत, सेलर किती आहेत, ह्याचा क्लिअरली डेटा जो आहे तो काय केलाय तुम्हाला ऑटोमॅटिक फॉर्मेशन मध्ये दाखवलेला आहे. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. आता त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला चार्टवरती जाऊन काय करायचं आहे, काही फेअर व्हॅल्यू गॅप आयडेंटिफाय करायचे. ह्याच्या सेटिंगमध्ये जर गेला ना तर या ठिकाणी तुम्ही जर क्लिक केलं तर काही फेअर व्हॅल्यू गॅप जे आहे ते तुम्हाला काय होतील या ठिकाणी मिळतील. मग हे जे फेअर व्हॅल्यू गॅप आहेत ना, या ठिकाणी मार्केट सातत्यानं रिटेस्ट करायला येतं आणि तिथं रिटेस्टला मार्केट आल्यानंतर खरं तर तुम्ही काय करायचं असतो, ट्रेडचा प्लॅन करायचा असतो. त्या ठिकाणी तुम्हाला डेफिनेटली खूप चांगला रिझल्ट जो आहे तो मिळतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता इथं बघा, तुम्हाला मी दाखवतो फेअर व्हॅल्यू गॅपचा भूमिका कशा पद्धतीने राहते आणि ते मार्केटमध्ये कशा पद्धतीनं काम करतं. या ठिकाणी जर बघितलं तर ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झालं. ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झाल्यानंतर या ठिकाणी ह्या कॅन्डलचा हाय या कॅन्डलचा लो या ठिकाणी काय झाला, हा एक फेअर व्हॅल्यू गॅपचं फॉर्मेशन झालं. आणि त्यानंतर बघा मार्केट कंटिन्यू वर गेलं. कंटिन्यू वर गेल्यानंतर मार्केट काय झालं, या ठिकाणी ह्या लेवलला रिटेस्ट करायला आलेलं दिसून येते. काय झालं, या ठिकाणी रिटेस्ट करायला आलेलं दिसून येते आणि इथं रिटेस्ट करून मार्केट हायर साईडला गेलं. पाठीमागं जरी बघितलं तर या ठिकाणी देखील एक्झॅक्ट तुम्हाला चार्टवरती हेच झालेलं दिसून येते. या ठिकाणी जर बघायचं झालं तर बीओएस स्ट्रक्चरचं फॉर्मेशन झालं. ओके, त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर एक फेअर व्हॅल्यू गॅप जो आहे तो तयार झाला. या ठिकाणी काय हा सगळा फेअर व्हॅल्यू गॅप आहे. त्यानंतर मार्केट बघा इकडं एक स्ट्रॉंग कॅन्डल तयार केली, रिटेस्ट करायला आलं आणि इथून मार्केट जे आहे ते नॉन स्टॉप तुम्हाला हायर साईडला गेलेलं दिसून येतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्ही जर बॅकला गेलं तर म्हणजे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हे स्ट्रक्चर जे आहे ते काय होईल, वर्क करताना दिसून येईल. खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे मित्रांनो, ह्याच्या साहाय्यानं खूप चांगल्या पद्धतीनं ट्रेडिंग जे आहे ते तुम्ही काय करू शकता, मार्केटमध्ये करू शकता. आणि हे ट्रेडिंग करून तुम्हाला इझिली काय करता येईल, मार्केटमध्ये राईट ठिकाणी एंट्री, राईट ठिकाणी एक्झिट पॉईंट करता येतील. आता मित्रांनो ह्याचं अनालिसिस थोडं आपण जर डिटेलमध्ये करायचं म्हणलं तर मी साधारणतः 45 मिनिटाचा टाइम फ्रेम या ठिकाणी घेतो. आता 45 मिनिटाचा टाइम फ्रेम घेतल्यानंतर तुमच्या काय लक्षात येतं हे पहिल्यांदा समजून घ्या. आता या ठिकाणी काय झालंय, मार्केटचं चेंज ऑफ कॅरेक्टर झालेलं दिसून येते. म्हणजे मोठ्या टाइम फ्रेमवर काय झालं, या ठिकाणी मार्केटचं चेंज ऑफ कॅरेक्टर झालं. म्हणजे इथून मार्केटमध्ये जो डाऊन ट्रेंड होता तो या लेवलला हा डाऊन ट्रेंड संपलेला आहे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग आता हा डाऊन ट्रेंड जर संपला असेल आणि मला परत एकदा यामध्ये जर एंट्री घ्यायची असेल लॉंग साईडला तर मला काय करावं लागेल हो, जो फिअर गॅप तयार झाला या ठिकाणी फिअर गॅप तयार झाला, या ठिकाणी फिअर गॅप आहे, या ठिकाणी देखील काय एक फिअर गॅप असलेला दिसून येतोय. समजा उद्याच्या ट्रेडिंग सेशनला काही कारणानं मार्केट जर मला या पॉइंटला मिळत असेल तर परत एकदा मी काय करू शकतो, रिटेस्टला मार्केट आल्यानंतर या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. मार्केट मला काय होईल त्या ठिकाणी हायर साईडला जाताना इझिली दिसून येईल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ही खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे मित्रांनो. ह्या कन्सेप्टचा वापर तुम्ही ट्रेडिंगमध्ये करू शकता आणि ट्रेडिंगमध्ये वापर करून तुम्हाला देखील मार्केटमध्ये कशा पद्धतीनं काम करायचं आहे स्मार्ट मनी कन्सेप्टच्या साहाय्यानं ते करता येईल. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक इंडिकेटर आहे, हे इंडिकेटर देखील खूप महत्त्वाचं आहे, स्मार्ट मनी कन्सेप्ट म्हणून इंडिकेटर आहे. यामध्ये देखील ऑलमोस्ट सर्व त्याच गोष्टी ज्या आहेत ते थोड्या वेगळ्या पद्धतीनं काय केल्या जातात तुम्हाला दाखवल्या जातात. इथं देखील तुम्ही ह्याचा देखील वापर जो आहे तो स्मार्ट मनी कन्सेप्टचा काय करू शकता. इथं देखील फेअर व्हॅल्यू गॅप कुठं आहेत, ब्रेक ऑफ स्ट्रक्चर कुठं आहे, चेंज ऑफ कॅरेक्टर कुठं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रेडीमेड काय केले चार्टवर दाखवले. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि परत एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.